प्रश्न आहे, कोणता प्राणी कधीच दूध पित नाही? ए साप, बी घोडा, सी हत्ती, डी जिराफ. बरोबर उत्तर आहे ए साप. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोकांना भारतात येण्यास बंदी आहे? ए चीन, बी जपान, सी इंडोनेशिया, डी उत्तर कोरिया. बरोबर उत्तर आहे डी उत्तर कोरिया. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान होण्यासाठी किती वय असणे आवश्यक असते? ए तीस, बी पंचवीस, सी चाळीस, डी पस्तीस. बरोबर उत्तर आहे बी पंचवीस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या चित्रपटात एकाहत्तर गाणे आहेत? ए इंद्रसभा, बी मेरा देश, सी शिकारी, डी काफिला. बरोबर उत्तर आहे ए इंद्रसभा.